माझे गाणं आहे वेळ वेळ मूल्यवान वेळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया वेळ वेळ मूल्यवान वेळ एक गाणं. वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. भविष्य ठरविते वेळ, जन्म मृत्यू ठरविते वेळ, भविष्य ठरविते वेळ, जन्म मृत्यू ठरविते वेळ. वेळ वेळ सर्वात मूल्यवान वेळ, वेळ वेळ सर्वात मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. पर्वा करा वेळेची, सेवा करा वेळेची, पर्वा करा वेळेची, सेवा करा वेळेची. नका शहाणपण हरू, नका बेसावध राहू, चिंता करा वेळेची, चिंता करा वेळेची. तर सजेल तुमच्या जीवनाचा खेळ, तर सजेल तुमच्या जीवनाचा खेळ, खेळ खेळ तुमच्या जीवनाचा खेळ, खेळ खेळ तुमच्या जीवनाचा खेळ, खेळ खेळ तुमच्या जीवनाचा खेळ. सजेल सजेल तुमच्या जीवनाचा खेळ. वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. थांबत नाही कुणासाठी वेळ, वाट बघत नाही कुणाची वेळ, थांबत नाही कुणासाठी वेळ, वाट बघत नाही कुणाची वेळ. भरभर जाते ही वेळ, लावा लावा तुमचा लवकर मेळ, लावा लावा तुमचा लवकर मेळ, मेळ मेळ तुमचा मेळ, मेळ मेळ तुमचा मेळ. वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. शान वेळ, मान वेळ, सत्य वेळ, जीवन वेळ. शान वेळ, मान वेळ, सत्य वेळ, जीवन वेळ. मरण वेळ, सुख दुःख वेळ, सजवते बिघाडते जीवन वेळ, सजवते बिघाडते जीवन वेळ. वेळ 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 मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. पर्वा करा वेळेची, आज्ञा पाळा वेळेची, पर्वा करा वेळेची, आज्ञा पाळा वेळेची. कदर करा वेळेची, गोडी ठेवा वेळेची. नसता होळी होईल जीवनाची, नसता होळी होईल जीवनाची. राख रांगोळी होईल सुखाची, राख रांगोळी होईल सुखाची, राख रांगोळी होईल सुखाची, राख रांगोळी होईल सुखाची. मूल्यवान मूल्यवान सर्वात मूल्यवान वेळ, मूल्यवान मूल्यवान सर्वात मूल्यवान वेळ. वेळ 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 मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. भविष्य ठरविते वेळ, जन्म मृत्यू ठरविते वेळ, भविष्य ठरविते वेळ, जन्म मृत्यू ठरविते वेळ. वेळ वेळ सर्वात मूल्यवान वेळ, वेळ वेळ सर्वात मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ, वेळ वेळ मूल्यवान वेळ. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.